चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला पवनसूत हनुमानाचा जन्मदिवस म्हणजेच हनुमान जयंती साजरी केली जाते. बदलापूरमधील शिरगाव परिसरातील आपटेवाडी येथे हनुमान जयंतीचं औचित्य साधत हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. आपटेवाडी परिसरामध्ये 35 वर्ष जुने हनुमंताचे मंदिर होते. त्याच मंदिराचा जीर्णोद्धार ग्रामस्थ, त्याचबरोबर राजकीय नेते व उद्योजक यांच्या माध्यमातून करण्यात आला आहे. पूर्णपणे जांभा दगडात बनविलेले हे भव्य मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये साग, लाकूड याचा वापर करून काम केलं आहे व विशेष म्हणजे या लाकडावरती 108 वेळा श्रीराम लिहिलेलं आहे. या मंदिरात ग्रामस्थांच्या माध्यमातून हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भजन, कीर्तन, पालखी सोहळा, त्याचबरोबर महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामस्थांचं मोठं सहकार्य या कार्यक्रमाला लाभलं. या संदर्भात अधिक माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
सर्वप्रथम सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मंदिरामध्ये आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीनिमित्त मी सर्व भाविकांना आवाहन करतो की काल प्राणप्रतिष्ठापना झाली, त्या प्राणप्रतिष्ठापना झाली तर मंदिरामध्ये सर्वांनी दर्शनासाठी यावे. एवढं आवाढव्य मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिराचं सर्व देणगीदार, सर्व भाविक व सर्व नगरसेवक, लोकनेते यांनी मंदिरास मदत केली, देणगी दिली, त्यांचं मंदिरातर्फे खूप खूप आभार. तसंच उद्या मंदिरामध्ये सकाळी 12 ते 4 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. महाप्रसादाचा लाभ सर्व परिसरातील सर्व नागरिकांनी घ्यावा ही विनंती. आज सकाळी सूर्योदयानंतर हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर हरी कीर्तन करण्यात आले. तसेच आज संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत हनुमानाची पालखी मिरवणूक आहे. आमच्या परिसरामध्ये पूर्ण मिरवणूक शिरगाव, आपटेवाडी, यादवनगर, तसेच पुन्हा आमचा गावदेवी मंदिर, तसेच मग हनुमान मंदिरात येते. हनुमान मंदिरानंतर आल्यानंतर मग इथे पालखीची समाप्ती होते. या पालखीमध्ये सर्व नागरिकांनी सहभाग घ्यावा.
मंदिर फार आमचा 1988 सालीचा पुरातन मंदिर होता, पण त्याचा जीर्णोद्धार करायचा ग्रामस्थांनी संकल्प केला आणि तो या वर्षी पूर्णत्व नेण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि 31 तारखेला प्राणप्रतिष्ठा होऊन मूर्तीची आम्ही स्थापना केली. त्याच्यानंतर या परिसरातल्या सर्व नागरिकांनी व ग्रामस्थांनी, सर्व नगरसेवक, आणि उद्योजक यांच्या लोकवर्गणीतून हा मंदिर साकार झाला. त्यांचे मी मनापासून मनपूर्वक आभार मानतो आणि असंच आम्हाला पुढं सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि त्यांना मी आमच्या ग्रामस्थ मंडळ माझा शिरगाव यांच्या वतीने मी त्यांना हनुमान जयंतीनिमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या गावातील हनुमान मंदिर हा मोडकळीस आल्यामुळं आमच्या ग्रामस्थांनी संकल्प करून मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा ठरवला आणि त्याच्यासाठी आमच्या गावातील उद्योजक, दानशूर उद्योजक प्रफुल्ल शेठ मोरे, बाला पाटील, मुकेश लाड, संतोष येवले यांनी भरघोस मेहनत करून या मंदिराचा काम पूर्णत्वास नेला. तसेच त्यांना सहकार्य करणारे संतोष धारवे, निलेश खामकर यांचा पण सहकार्य लागला आणि ग्रामस्थ मंडळ शिरगाव यांच्या वतीने मंदिराचं काम पूर्णत्वास झालं.
सर्वांना हनुमान जयंती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या गाव मंदिरामध्ये जन्मोत्सवाचा कार्यक्रम सकाळी पार पडला. त्यानंतर दिवसभर सर्वांची हजेरी लागते, भक्तांची, भाविकांची हजेरी लागते. खरंच ते भाविकांची हजेरी पाहून आम्हाला खूप छान वाटतं, आणखी प्रत्येकजण मंदिराचं नाव काढतं, खूप छान मंदिर झालेलं आहे. आणि संध्याकाळी साधारण 5.5-6 लाख मंदिराची पालखी निघेल, तरी सर्वांनी पालखीमध्ये सहभागी व्हावं ही विनंती.
सर्वप्रथम सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरंच खूप आनंद होत आहे का आज जे आहे माझं शिरगाव इथे हनुमान मंदिर जे 35 वर्षापासून इथे जे आहे आणि त्याचं जीर्णोद्धार झालं होतं आणि पुन्हा नव्याने जे मंदिर हे थाटामाटात जे उभं राहिलेले आहे, खरंच सर्व ग्रामस्थांचे आणि ह्या देणगीदारांचे खरंच आभार व्यक्त करतो. माझं बालपण गावातच गेलेलं आहे आणि ह्या मंदिरामध्ये मी खेळलेलो आहे, सर्वांबरोबर आमचे जे मित्रमंडळी आहेत त्यांच्याबरोबर खेळलेलो आहे. या मंदिराला 35 वर्ष झालं. प्रत्येक पालखीला, प्रत्येक उत्सवाला आम्ही इथं सहभागी असतो. मागच्या टायमाला मला सर्व ग्रामस्थांनी, बाळा पाटील असो का पप्पू मोरे असेल का आमचे तोसकर असतील दादा, त्यांनी मला सांगितलं का मंदिरासाठी आपल्याला जांभा दगड लागेल. तर संपूर्ण जांभा दगडाची पूर्ण संपूर्ण जेवढा मंदिराला जेवढा जांभा दगड लागला तेवढा सर्व जांभा दगड त्यांना ते देण्यात आलं. म्हणजे ही एक माझी छोटीशी देवाला केलेली एक हे, कारण त्याच्यातून कारण भरपूर आपल्याला समाजातून या सर्व गोष्टीतून काय आपल्याला जे मिळत असतो ते समाजाला सुद्धा आपल्याला देणे तरी असतो आणि त्याच्यातून माझी एक छोटीशी भेट म्हणून मी ह्या मंदिराला दिलेली आहे.
सर्वप्रथम सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जवळजवळ आज 40 वर्ष झाले मंदिर हा आमचं हनुमानाचं मंदिर हा भरपूर जुनं होतं, पण त्याला पुनर्वसन करायचं होतं. त्या टायमाला आमचे सर्व ग्रामस्थ यांनी असा विषय केला की हनुमान मंदिर आपल्या गावामध्ये जे जुनं झालेलं आहे त्याच्यामुळे आपलं नवीन मंदिर कसं बांधण्यात येईल, त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी संकल्पना केली. त्याच्यानंतर सर्व आमचे ग्रामस्थ असतील, अजून सर्व आमचे पदाधिकारी लोक असतील, त्यांनी योग्य ती मदत देऊन आणि हनुमान मंदिरात पूर्णकृतीत उभं आहे. तसे माझे काका असतील प्रवीण राऊत यांनी स्वतः जांभा दगड देऊन एक म्हणजे असं बोलता येणार नाही की हनुमान मंदिराला दान दिलेलं आहे. दान देणं हे असा विषय नसतो, ते आपले धर्म असतं की आपण कुठेतरी देवासाठी काही गोष्टी करायला हव्यात. त्यासाठी सर्वजणांनी योग्य ती मदत करून आणि आज हनुमान मंदिर हा पूर्ण कृतीत उभा आहे. सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण आमचं गाव असू दे, आजूबाजूचा परिसर असू दे, हे खुशीमय झालेलं आहे, कारण का आज आम्हाला पुन्हा एकदा हनुमान मंदिरात प्रवेश मिळाला आणि हनुमान मंदिर आमचं पूर्ण कृतीत उभं आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठुमरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता Javed Habib hair and beauty सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.